प्रतिमा पूजनाचा सोहळा संपन्न होतोय.
नमस्कार, Mandesh Bhushan न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल येथील नव महाराष्ट्र विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेजचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ.
खरं तर आजचा या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहोत आणि असा एक वेगळा अनोखा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन संपन्न होते.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष माण तालुका पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे होते.
स्वामी विवेकानंद शिक्षण वर्ष डॉक्टर बापूजी साळुंखे महापुरुषांच्या प्रतिमांना या ठिकाणी पूजन केलं जात आहे.
सातारा जिल्हा परिषदेचे सदस्य, सातारा जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य व सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे व
शिक्षण अधिकारी सन्माननीय लक्ष्मणजी पिसे साहेब, आदरणीय केंद्र प्रमुख कदम साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय किरणजी जगदाळे या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते, अमृत हस्ते या ठिकाणी हे दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे.
जान्हवी सानवी उद्योग समूहाचे संस्थापक डायरेक्टर प्रकाश चंद्रकांत जगदाळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास आंधळी केंद्राचे केंद्रप्रमुख महादेव कदम, माजी केंद्रप्रमुख विलास माने, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण जगदाळे, त्याचबरोबर चंदूलाल डांगे, सरपंच पैलवान प्रमोद जगदाळे, माजी चेअरमन सुरेश बोराटे, मानसिंग घाडगे, माजी सरपंच सुरेश जगदाळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यार्थी प्रतिनिधी यश जगदाळे व सोहन बोराटे, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य सावंत सर यांची प्रमुख उपस्थित होती.
यांच्या ध्येयामध्ये त्यांना अखंडपणे साथ देणाऱ्या संस्थामाता सुशीलादेवी साळुंके आणि ज्या महामानवाच्या नावानं महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर
आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते महाविद्यालयाचे प्राचार्य सावंत सर प्रास्ताविक करत आहेत. प्रास्ताविकामध्ये त्यांनी विविध
जवळजवळ 465च्या वर जी संस्कार केंद्र चालू आहेत त्या युगपुरुष श्री स्वामी विवेकानंद यांना प्रथम अभिवादन करतो.
शाळेने केलेले कामाचे अहवाल सादर केलेला आहे. त्याचबरोबर भविष्यात कशा पद्धतीने शाळेची वाटचाल असणार आहे हेही त्यांनी मनोगत सांगितलेलं आहे. गट शिक्षणाधिकारी व लक्ष्मण पिसे यांचा सत्कार प्राचार्य सावंत सर करत आहेत.
जोरदार टाळी एकदा सन्माननीय गट शिक्षण अधिकारी यांच्यासाठी सन्मान होतोय. एक जोरदार टाळी आबांच्यासाठी,
अरुण गोरे यांचा सत्कार प्राचार्य सावंत सर करताना आपण पाहत आहात.
प्रकाश जगदाळे यांसाठी,
प्रकाश जगदाळे यांचा सत्कार सावंत सर करत आहेत. पैलवान सरपंच प्रमोद जगदाळे यांचा सत्कार मानसिंग जगदाळे, सुरेश बोराटे,
आदरणीय बोराटे यांच्या श्री डोलारे सर यांच्या शुभ साहेब यांच्या शुभ हस्ते शॉल श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान आणि सत्कार होत आहे.
महादेव कदम
दहावीचा पूर्ण बोर्डाचा अभ्यास आज आमचा संपलेला आहे आणि निरोप समारंभा दिवशी आपल्याला हे शिक्षक, हे शाळा, हे मैत्रिणी सोडून जायचं दुःख आहे.
यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना आपण पाहत आहे.
खरं तर दुःख ह्या गोष्टीचं नाही की ह्या शाळेतून जाणार नाही, दुःख तर ह्या गोष्टीचं आहे की या ठिकाणी परत विद्यार्थी म्हणून बसायची आम्हाला संधी मिळणार नाही. आपण या शाळेत ये जा करणार, परंतु एक विद्यार्थी म्हणून, एक विद्यार्थी म्हणून किंवा आपल्या मैत्रिणी आपल्याजवळ नसणारे, सकाळची ती भांडणं करायची का तर बेंचसाठी. परत एवढी भांडणं व्हायची की एक नाही कुंभार सरांनी आमचे रोटेशनच बसून दिले आमच्या भांडणाला कंटाळून. त्यानंतर सगळं व्यवस्थित असायचं, पण आमचं ते बेंचला कान लावून वाजवत बसणे, क्लास संपला की आरडाओरडा.
8वी ते 11वीपर्यंत मी सर या शाळेमध्ये शिकलो आणि त्या शाळेमध्ये आम्हाला तुम्ही आज प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं.
सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण आबा गोरे मनोगत व्यक्त करताना आपण पाहत आहेत.
मनाला अतिशय आनंद झाला की आपण आपल्याला या ठिकाणी बोलवलं. माझ्या शाळेमध्ये मला जाण्याची पुन्हा एकदा संधी मिळाली, त्याबद्दल मी प्रथम तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि स्वागत बी करतो. या शाळेचे विद्यार्थी आणि आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या वतीनेही मी 10वी आणि 12वीच्या मुलांना शुभेच्छा देतो. सर, आज पाहिलं तर खूप पट कमी दिसतोय. आमच्या काळामध्ये सर कमीत कमी 1000 ते 1200 मुलं असायची आणि शाळेत आतमध्ये यायचं म्हणलं तरी आम्ही घाबरायचो सर. त्यावेळेस शिक्षक एवढं कडक होते, जाधव सर होते, कोमाते सर होते आमच्या काळात, सपकाळ सर होते. अतिशय शिस्तबद्ध असा कार्यक्रम असायचा शाळेमध्ये. सर आम्ही वाडीस नाही यायचो, बोराटवाडीसून सायकलीवरती यायचो. माझ्या काळामध्ये ही पलीकडची शाळा सर बांधकाम चालू होतं आणि ते बांधकाम पूर्ण करण्यास दगड उचलण्यापासून जर शनिवारी आम्ही शेण घेऊन येण्यापर्यंत काम करत होतो. आत्ताच्या मुलांना असा काही त्रास नाही. खरंच या शाळेमधून सर अनेक विद्यार्थी असे घडून गेलेत की वेगवेगळ्या ठिकाणी अधिकारी आहेत. तुम्हाला सांगताना असं सहज सर तुम्हाला कुठेही विचारलं तर तुम्ही बिदालचं का, या बिदालला एक संस्कृती आहे. या गावचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर आहे की जेणे गेली 50 वर्ष या गावचे इलेक्शन झालं नव्हतं, ग्रामपंचायत बिनविरोध होती. या गावचे अधिकाऱ्यांची संख्या खूप आहे आणि त्याचबरोबर सर पदाधिकाऱ्यांची बी संख्या आहे. या शाळेचा इतिहास म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या शाळेचा विद्यार्थी या महाराष्ट्र राज्याचा ग्रामविकास मंत्री झाला, हे या शाळेचं सर्वात मोठं भाग्य आहे. सर, मी या शाळेचा विद्यार्थी असून मी सरपंच झालो. मी मार्केट कमिटीचं 6 वर्ष चेअरमन होतो, जिल्हा परिषद सदस्य होतो, DPDC member होतो, शिक्षण कमिटीवर होतो, अर्थ कमिटीवर होतो. आज मी सिद्धनाथ पतसंस्थेचा चेअरमन आहे. ह्याला सर कुठंतरी विश्वास पात्र करण्याचं काम मी केलं आदरणीय भावांच्या माध्यमातून. आपण आत्ताच काही गोष्टींची मागणी केली सर, थोडं आपण लेटच जागा झाला असं मला वाटतं, कारण ज्या काळात मी जिल्हा परिषद सदस्य होतो त्या काळात आपण कुणीही मागणी केलेली नव्हती. पण जाऊ द्या, या राज्याचे नेते आदरणीय भाऊ आहेत. मी मगाशीच आपली चर्चा झाली, आपण जो प्रस्ताव क्रीडा विभागाकडे दिला आहे तो मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझी राहील. मी या निमित्तानं आपल्याला एक वचन देतो की 1-2 महिन्याच्या आत ते मंजूर करून द्यायची जबाबदारी माझी राहील. राहिला विषय CSR फंडाचा. CSR फंडातून परवाच एक मुख्यमंत्री साहेबांचा एक अधिकारी भाऊसनी भेटायला आला होता की या तालुक्यातून CSR फंडासाठी ग्रामपंचायतीची नावं द्यायची आहेत. तर सर मी 100% आपल्या शाळेच्या प्युअर ब्लॉकसाठी CSR फंडातून देता येत असेल, मी माहिती घेतो, तर मी 100% तेही काम तुमचं पूर्ण करून देण्याची ग्वाही या ठिकाणी देतो. आताच उद्योजक जगदाळे साहेबांनी आपल्या शाळेला 5 कॉम्प्युटर देण्याचे मान्य केलं. असे धाडसी व्यक्तिमत्व या गावामध्ये आहेत. आपण थोडं गावातल्या अधिकाऱ्यांशी किंवा दरवर्षी माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक 10वी 12वीचा माजी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम असतो, त्या विद्यार्थ्यांना आपण आव्हान करा की तुम्हाला नक्की काय पाहिजे, 100% तेही तुम्हाला मदत करतील सर. खास करून या ठिकाणी आपल्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या बोराटे सर आपण प्राचार्य सरांना घेऊन आणि या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरणजी जगदाळे आपण भाऊंच्याकडे या, मी तिथं असन, जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण मदत करूया. कारण ही जरी माझी शाळा असली तरी भाऊंची शाळा आहे आणि या स्टेजवर बसलेल्या सर्वांचीच ही शाळा आहे. कारण या शाळेमध्ये आम्ही शिकलो, आम्ही ग्रॅज्युएशन झालो. मलाही वाटत होतं मला नोकरी लागेल सर, मी खूप प्रयत्न केला, पण पोलीस भरतीला गेलो तिथंही माझं काम झालं नाही, SRPला गेलो तिथंही झालं नाही, ZPला गेलो तिथंही झालं नाही. माझी मिसेस या शाळेतली द्वितीय क्रमांक 10वीला असणारी आहे, तेही शिक्षक आहे, पण मी सर मला नोकरी लागली नाही. माझ्या नशिबात राजकारण होतं आणि ते राजकारण मी आजपर्यंत करत आलो. या गावासाठी मी आता पुढंच ग्रामपंचायतीच्या पुढं जे पेवर ब्लॉक टाकले तेही मी माझ्या प्रयत्नातून दिलेले होते. बरीच कामं भाऊंच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून या गटामध्ये केली सर. आपणही त्या काळात जरी मागणी केली असती तर मी शिक्षण कमिटीवरच होतो आणि DPDC member बी होतो, त्यामुळे आपल्याला देता आलं असतं. पण असं त्या लेट का पण थेट नक्की मी तुम्हाला मदत करेन, या निमित्तानं मी तुम्हाला ग्वाही देतो.
चा निरोप समारंभाचा दिवस.
अप्पासाहेब देशमुख त्यांचे मनोगत व्यक्त करताना आपण पाहत आहे.
आपल्या पुढे बसलेले जे काही सन्माननीय व्यक्ती होत्या, ते याच गावच्या शाळेत आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही पण तिथपर्यंत पोहोचावं आणि खूप मोठं व्हावं म्हणून या शाळेच्या प्राचार्यांनी आणि सर्व शिक्षकांनी या सर्व महनीय व्यक्तींना तुमच्या कार्यक्रमासाठी, या निरोप समारंभासाठी प्रमुख पाहुणे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी बोलवलं, निमंत्रित केलं आणि एक चांगला असा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल शालेय संकुलाचे पण मी या ठिकाणी प्रथमतः आभार मानतो. तुम्ही भविष्यात चांगलं शिक्षण घ्यावं. आपल्या बिदालची ओळख माण तालुक्यात नव्हे जिल्ह्यात एक अधिकाऱ्यांचं गाव म्हणून आहे. त्या पद्धतीनं काही अधिकारी होता तर आलं तर अधिकारी व्हावं, उद्योजक होतात आलं तर उद्योजक व्हावं आणि भविष्यात चांगली वाटचाल करावी यासाठी की मी ग्रामस्थांच्या वतीनं आपणा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी वेगवेगळ्या
गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे साहेब त्यांच्या मनोगतात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगत आहेत.
वेशात आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं आपल्या शाळेतला शेवटचा दिवस एन्जॉय करतायत, केला पाहिजे. कारण इयत्ता पाचवीपासून आपण या ठिकाणी आलेलो असतो, शिक्षण घेत असतोय. वेगवेगळ्या शिक्षकांच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन मिळतं आणि हे मार्गदर्शन मिळाल्यानंतर आयुष्याचा जो पहिला टप्पा आपला आहे 10वी आणि 12वीची परीक्षा, या जीवनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या संकटांना सामोरं जाण्याचं बळ देणारी संस्था म्हणून आपली शाळा असते. आपल्यावर संस्कार करणारी घरी आपली आई असते, तसे समाजातील संस्कार ही आपली शाळा करत असते आणि या संस्कारातून आपलं व्यक्तिमत्व खुलत असतं. आत्ताच कुचेकर नावाच्या त्या मुलीनं इतकं सुंदर भाषण केलं, खूप छान, की दहावीतली विद्यार्थिनी एवढी आत्मविश्वासपूर्वक या ठिकाणी येऊन बोलते आणि बोलताना तिला ज्या इथल्या शिक्षणाच्या संदर्भानं ज्या ज्या शिक्षकांचे काही अनुभव आले तिनं खूप छान शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. खरं तर ही ताकद ह्या शाळेने दिलेली आहे, या शिक्षकांनी दिलेली आहे. चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी अभ्यास करून या परीक्षांना आपण सामोरं गेलं पाहिजे. वारंवार आत्तापर्यंत बऱ्याचदा आपण ऐकले की बिदाल गाव हे आपलं अधिकाऱ्यांचं गाव आहे. अगदी IPS अधिकाऱ्यापर्यंत आपण मजल मारले बिदालनं. मला वाटतं फक्त IASला आपल्याला ही जी बिदालची संस्कृती आहे ही.
प्रयत्नांचा
केंद्रप्रमुख महादेव कदम मनोगत सांगत आहेत.
फळ म्हणून आपण आता 12वी नंतर आपण पुढच्या आयुष्याकडे जाणार आहोत आणि या आयुष्यामध्ये आपण जसं कुंभार सरांनी सांगितलं प्रलोभनं येतात, तसंच आपल्यामध्ये काही संगत बी असते. चांगल्या संगतीनं आपण चांगलं बनत असतो.
आमच्याकडे असं होतं की समोर शिक्षक बसायचे आणि ते सांगायचे की गोंधळ करू नका, काय गडबड करू नका, समोर लक्ष द्या.
विद्यालयाचे माजी विद्यार्थी व सान्वी उद्योग समूहाचे संस्थापक संचालक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत.
आजही तेच आहे, आम्ही जे करत होतो तेच तुम्ही करताय. इथं मला शैलेश सरांनी जेव्हा सांगितलं की कार्यक्रमाला यायचं आहे, प्रमुख पाहुणे म्हणून आहे, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं, 10वी 12वीचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे, त्यांना निरोप द्यायचा कार्यक्रम आहे, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढे जाऊन ज्या दिशा भविष्यामध्ये जाऊन जे काही करायचं आहे तर त्याच्याबद्दल मला बोलले की तुम्ही एक थोडंसं मार्गदर्शन करा. 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्याचशा वाटा आहेत, 10वीचे पण विद्यार्थी आहेत, त्यांना वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये जाताल, वेगवेगळ्या विषयांमध्ये जे ते असतील. आपल्या आयुष्यामध्ये कोणतंही काम करताना आपण प्रत्येक गोष्टीवरती ना फोकस करायचा. आपल्या आज सावंत सरांनी सांगितलं, आम्ही आमची शाळा बोलतो, माझी शाळा बोलतो, त्यांनी संस्कार मंदिर असं नाव दिलं, हे बरोबर आहे. आज 20 वर्षानंतर मला समजते की आपल्यावरती ज्या वेळेस ह्या शाळेमध्ये संस्कार झाले, आज ते आज आम्ही अनुभवतोय, त्याच्यानंतर समजते की ज्यावेळेस जे आपल्याला जे शिक्षकांनी शिकवलं आज त्याचा आम्हाला जो बाहेर गेल्यानंतर बाहेरच्या जगामध्ये जो फायदा होतोय किंवा ज्या गोष्टी आमच्यासोबत घडतात तर त्याच्यामध्ये आम्हाला समजते की त्यांनी जर त्यावेळेस आमच्यावरती असे संस्कार नसते केले तर आज आम्ही या ठिकाणी पोहोचलोच नसतो. आज इथं येण्याचं कारण म्हणजे मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, याचं कारण असं की मी एक तुमच्यातलाच आहे, याच मातीमध्ये जन्मलो, इथंच शिकलो, इथंच खेळलो, तुमच्यासारखाच मी होतो. आज मला इथं बोलवलं कारण मी काहीतरी वेगळं केलं. एक आपली कोणतीही पार्श्वभूमी नसताना की माझ्या घरामध्ये कोणी उद्योजक नाहीये किंवा कोणी वेगळं काही विचार केला नव्हता, मी तो सगळ्यांच्या पलीकडे जाऊन विचार केला. आपल्या सर्वांना पण खूप संधी आहेत, जगामध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, पण संधी पण खूप आहेत. आपण प्रत्येक संधीचं सोनं केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं मी सांगेन की आपल्या आई वडिलांना आणि शिक्षकांना कधी विसरू नका, कारण आज तुम्ही आम्ही जेवढे सगळे आहोत ना हे त्यांच्यामुळे आणि त्यांच्या संस्कारामुळेच आहोत. बाकी शाळेच्या भौतिक विकासाबद्दल सरांनी मगाशी सांगितलं होतं, तर आम्ही ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिकलो, आम्ही याच ठिकाणी उन्हामध्ये बसायचो आमच्या वेळेस. आता बऱ्यापैकी शाळेची आमच्या वेळेस कॉम्प्युटर लॅब तयार झाली होती, 1 किंवा 2 कॉम्प्युटर काहीतरी होते त्यावेळेस, पण पूर्ण दिवसामध्ये 5 मिनिट पण बसायला वेळ भेटायचा नाही कॉम्प्युटरवरती, आम्हाला समजतच नव्हतं नक्की काय. तर त्यासाठी मी सरांनी बोलल्यानंतर मी सरांनी बोलल्यानंतर मी लगेच मान्य केलं की आज आम्ही ज्या परिस्थितीमध्ये होतो, मी माझ्याकडून 5 कॉम्प्युटर शाळेला देण्याची व्यवस्था करतो म्हणून मी सांगितलं सरांना, कारण आम्ही ज्या परिस्थितीमध्ये दिवस काढले बाकीच्या मुलांना ही परिस्थिती येऊ नये. आज आमची शाळा, आमचंही काहीतरी कर्तव्य बनतं तिथं इथल्या शाळेचा विकास बघणं किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये शाळेला मदत करणं. बाकी 10वीच्या आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या तर परीक्षा चालू होतात, तर सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
पद्धतीचं दातृत्व आपण या विद्यालयाच्या बाबतीत दाखवलं आणि म्हणूनच आम्हाला तुमचा सार्थ आणि यथार्थ अभिमान आहे. एक या विद्यालयाचा विद्यार्थी, माजी विद्यार्थी ते आजचे प्रमुख पाहुणे असा जो काही आपण प्रवास केला तो निश्चितपणाने अभिमानास्पद आहे. सांगायला आवडेल या ठिकाणी दोन कंपन्यांचं या ठिकाणी फाउंडर आणि डायरेक्टर असणं, त्याचबरोबर वर्षाला जवळजवळ आदरणीय प्रकाशजींचा टर्नओव्हर जर पाहिला तर कमीत कमी 2 ते 3 करोड रुपयांचा आहे. आणि असं हे व्यक्तिमत्व आपल्या पुढे अतिशय साधेपणानं या ठिकाणी व्यक्त झालं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी होऊ द्यात प्रकाशजींसाठी. यानंतर तुम्ही जे विद्यार्थी सर्वजण सन्माननीय कदम साहेब यांच्या शुभ हस्ते यश लहान गट कीर्ती सुनील बोराटे या विद्यार्थिनीचा सत्कार आणि सन्मान होतोय शाळे या ठिकाणी. कीर्तीचा साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कीर्तीचा ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन यथोचित सन्मान आणि सत्कार होतोय. जोरदार टाळ्या ठिकाणी सत्कार आणि सन्मान होतोय. चित्रकला.